मित्रांनो, आजच्या या मेळाव्याला उपस्थित असलेले माझे राजकीय दैवत, खरं तर मी प्युअर जातीवंत शेतकरी आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी काट्या कुट्या चिखला मातीमध्ये काम करत असताना काय या राज्यातल्या काय बांडगुळांनी चाळीस चाळीस वर्ष ज्या उद्धव साहेबांनी ज्या आमदारांना खातपाणी घातलं, काय जणांकडे अक्षरशः सायकल घ्यायची ऐपत नव्हती, काय जण पानटपरी चालवत होते, काय जण म्हशी राखण्याचं काम करत होते, अशा आमदारांना उद्धव साहेबांनी मंत्री केलं. त्यावेळेस या गद्दार आमदारांनी गुजरातवाल्याचं फडणवीसाचं ऐकून उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसल्यानंतर मला अक्षरशः झोप लागायची बंद झाली. मन चिलबिचल झालं, काय करावं सुचत नव्हतं. ज्या वर्षानुवर्ष महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या अठरा पौड बारा बंदर बहुजनासाठी जी शिवसेना रस्त्यावर उतरायची, आज ती शिवसेना शिवसेना पक्ष प्रमुख अडचणीत आलेले आहेत, या गद्दारांनी घेरलंय, काय करावं ही विचार मनामध्ये चालू असताना या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय अनिलजी कोकळे साहेब हे मला भेटले आणि यांना सांगितले की साहेब मला मातोश्रीला घेऊन चला. साहेबांनी माझी सगळी कुंडली गोळा केली आणि आदरणीय खासदार विनायक राऊत साहेबांच्या समोर नेऊन ठेवले. आणि मला दोन दिवसांनी फोन आला कुकळे साहेबांचा. कुकळे साहेब म्हणाले की खासदार साहेबांचा निरोप आहे की अनिलजी असलाच फकडे आपल्याला पाहिजे, शरदला घेऊन या मातोश्रीवर. आदरणीय ज्यांनी मला राजकीय तेज दिला, खुर्ची दिली असे माझे दैवत अक्षरशः या माणसाकडे हे बघा, अनेक वर्षे खासदार राहिलेले माणूस आहेत. विनायक राऊत साहेब साधा सुद्धा माणूस नाही. त्यांच्या राहण्या मान्यात बघा, त्यांच्या चालण्यात बोलण्यात किती आपुलकी आहे. साहेबांनी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला, शिवसेनेचा मी शाखा प्रमुख होतो, शाखा प्रमुखाला महाराष्ट्राचा उपनेता केलेला ही नेता आहे. खरंच एकदा साहेब मी नतमस्तक होऊन तुमचा आभारी आहे, ऋणी आहे. मी ही क्षण कधीही विसरू शकणार नाही. पण साहेब, आपण जी माझ्यावरती जबाबदारी दिली ती जबाबदारी मी जीवाचं रान करून ती पेलल्याशिवाय सोडणार नाही. आपण बघत असाल ज्या वेळेस कोकणातली ती बंडगुळाची अवलाद पैदास नेपाळमधली.
आणि महाराष्ट्रात महाराष्ट्रात नाव लावलंय. खरं तर त्यांनी अनेक वेळा उद्धव साहेबांवरती टीका केली, आदित्य साहेबांवरती टीका केली. मला आज मी आता बघितलं, तिथं बघत असताना मी बऱ्याचशा चॅनलला लाईव्ह चालू होतं. आज या लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून त्या गद्दारांना सांगतोय, ती खरंच पैदाइशी नेपाळ मधली आहे का महाराष्ट्र आहे? त्या नित्या राण्याची पहिल्यांदा डीएनए टेस्ट करा. नितेश राणे, अरे बाबा, तुला पण आणि तुझ्या बापाला पण उद्धव साहेबांवर आणि शिवसेनेवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही. साहेब, जरा तुम्ही एकदा मला मोकळं तर सोडून बघा, नाही तर भर चौकात नितेश राणेच्या गच्चीला धरून आणून चौकात चौकात तर ह्यांना नाही हाणलं तर नाव आमचं शिवसेनेत म्हणून बदलून ठेवा. साहेब, फक्त एक दिवस, एक तास द्या आम्हाला, एक तास. या मी चॅनेलवाल्याच्या समोर सांगतोय, उद्धव साहेबांनी ज्या दिवशी शरद कोळीला मोकळा एक तास सोडावा, एक तास, साहेब परत महाराष्ट्राच्या वाटेला आणि शिवसेनेच्या आणि ठाकरे कुटुंबाच्या वाटेला हे राणे जाणार नाही, ते कायमचा त्याचा बंदोबस्त करून टाकतो. या ठिकाणी सरकारनं कालच लाडकी बहीण योजना काढली. अहो अजित पवार साहेब, तुमच्या जीवाला काय वाटलं नाही या लाडकी बहीण योजना काढताना? अहो स्वतःच्या बहिणीच्या घरावर नांगर फिरवणारा निघालेला तुम्ही, आणि तुम्ही लाडकी बहीण योजना काढून महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणीला फसवताय का? तुम्हाला एवढा पुळका आलाय का आमच्या आया बहिणीचा? ओ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, तुम्हाला जर या राज्यातल्या गोरगरीब महिलांचा जर पुळका आला असेल तर एक काम करा, लाडक्या बहीण योजनेला तिकडे नेऊन मातीत काढा आणि त्या बहिणीच्या घरावरचा छप्पर काढा. अहो ती आता पावसाचा दिवस चालू आहे, सध्या पावसाचा दिवस चालू आहे. अहो आमच्या बहिणीशींच्या घरात गुडघ्या एवढं पाणी सरतंय. आमच्या बहिणीच्या घरावरती दोन चांगल्या पत्र नाहीत, ती पत्र बदलून द्या. अहो त्यांना घर नाही, घर द्या. आता शाळा चालू झालेला आहे, त्या आमच्या बहिणीच्या मुलाशींना अंगावरती कपडे घ्यायला परिस्थिती नाही, पायात चप्पल घालायची परिस्थिती नाही. ती तुम्ही करा, त्यांच्या डायरेक्ट अकाउंटवर पैसे पाठवा, मग तुम्ही काम करताय. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही जाहीर केलेली आहे शिवसैनिकांनो.
तुम्हाला मी सांगतोय, लक्षात ठेवा, तुम्हाला गल्लीपासून दिल्लीपर्यंत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तुम्ही शिवसैनिक म्हणून तुम्ही जातीने लक्ष द्या आणि माणसांना, महिला भगिनींना सावध करा. निवडणुकीपुरती ही योजना आहे. निवडणूक ज्या दिवशी होईल त्या दिवशी योजना ह्यांना जर विचारलं तर ती खडबडून जागी होतील, त्यांना योजना लक्षात राहणार नाही. कारण साहेबांना बोलायचं आहे. या ठिकाणी दासरी साहेब, आपण एक महिना रात्राचा दिवस करून भली मोठी सभा घेतली, त्याबद्दल मी व सर्व शिवसैनिक कार्यकर्ते आपल्या मनापासून आभारी आहोत. यानंतर ज्यांनी सोलापूर जिल्ह्यातला शिवसैनिकांमध्ये करंट निर्माण केला, ज्या संपर्क प्रमुखांनी एका एका गावगाड्यात खेड्यापाड्यामध्ये डायरेक्ट शिवसैनिकांबरोबर नातं जोडलं, असे आपले सर्वांचे लाडके संपर्क प्रमुख बोलणार आहेत. त्यानंतर आपले नेते बोलणार आहेत. माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद. यानंतर मी विनंती करते आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल, फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित Doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे.
याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.